नमस्कार मंडळी, तर रोज रोज नेहमीचा नाश्ता खाऊन कंटाळलात ना, म्हणूनच आज मी तुमच्यासाठी वेगळा हटके पौष्टिक असा नाश्त्याचा पदार्थ घेऊन आली आहे. चवीला एवढा जबरदस्त की घरातील सगळेच अगदी मागून मागून खातील. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर सर्वात अगोदर हे पीठ आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर चवीपुरतं यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. त्यानंतर हे तेल आणि मीठ आपल्याला पिठाला छान असं चोळून लावून घ्यायचं आहे. तर इथे आपलं मीठ आणि तेल पिठाला छान असं चोळून लावून झालं की यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि आपण चपातीला पीठ मळतो ना त्यापेक्षा थोडंसं घट्ट पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर पाणी आपल्याला थोडं थोडं करूनच घालायचं आहे, नाहीतर आपलं हे मिश्रण पातळ होऊ शकतं. याला छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे पीठ मळून तयार झालेलं आहे. हे बघा, इतकं घट्ट मी मळून घेतलेलं आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि याला 10 मिनिटं छान असं मुरू द्यायचं आहे. 10 मिनिटं झालेली आहेत, यावर मी झाकण काढतेय. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे पीठ छान असं मुरलेलं आहे. याला पुन्हा छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे आपले पीठ छान असं एकजीव करून झालं की याचे आपल्याला समान 2 उंडे करून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामधला एक उंडा आपल्याला हातावर छान असा गोल करून घ्यायचा आहे. त्यानंतर याला सुक्या पिठामध्ये बुडवून चपातीप्रमाणे लाटून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा उंडा मस्त असा लाटून झालेला आहे. हे बघा, हा खूप जास्त जाड नाही किंवा खूप जास्त पातळ नाही, अगदी चपातीप्रमाणे याला मी लाटून घेतलेला आहे. आपण आता याच्या छोट्या छोट्या पुऱ्या पाडून घेऊया. पुऱ्या पाडण्यासाठी इथे मी जी पाण्याची बॉटल असते ना त्याचं झाकण घेतलेलं आहे. हे बघा, आपण आता याच्या साहाय्याने याच्या पुऱ्या पाडून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने याच्या पुऱ्या पाडून घ्यायच्या.
तर इथे आपल्या सगळ्या पुऱ्या पाडून झालेल्या आहेत. पुऱ्या आपल्या पाडून झाल्या की हे साईडचं पीठ आपल्याला काढून टाकायचं आहे. साईडचं पीठ आपलं काढून झालं की ह्या पुरीला मस्त अशी एक डिझाईन करून घेऊया. त्यासाठी यामध्ये एक पुरी मी काढून घेते, हे बघा. त्यानंतर हातावर ठेवून याची दोन्ही बाजूला अशी जुळवून घ्यायची आहे, अशी चिमटी देऊन घ्यायची आहे, हे बघा अशा पद्धतीने. आता सगळ्या पुऱ्यांना आपण अशीच डिझाईन करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या सगळ्या पुऱ्यांना मस्त अशी डिझाईन करून झालेली आहे, हे बघा. आपण आता ह्या डिझाईन केलेल्या पुऱ्या मस्त अशा शिजवून घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला 2 ग्लास पाणी घालायचं आहे. त्यानंतर ह्या पाण्याला मस्त अशी खळखळून उकळी आणायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या ह्या पाण्याला चांगली अशी खळखळून उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला डिझाईन केलेल्या पुऱ्या घालायच्या आहेत. त्यानंतर याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपल्या डिझाईन केलेल्या पुऱ्या छान अशा मिक्स करून झाल्या की 3 ते 4 मिनिटं याला शिजवून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकताय आपल्या ह्या पुऱ्या पाण्यावरती अशा तरंगलेल्या आहेत, म्हणजे या छान अशा शिजलेल्या आहेत. आपण आता ह्या काढून घेऊया. पुऱ्या आपल्या काढून झाल्या की ह्या थंड होण्यासाठी आपण थोडा वेळ बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा तेल घालायचं आहे. तेल आपलं चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला 1 चमचा बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे. आता हा लसूण आपल्याला हलक्या सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा आहे.
लसूण आपला हलक्या सोनेरी रंगावरती परतून झाला की यामध्ये आपल्याला एक चिरलेला कांदा घालायचा आहे. नंतर एक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. नंतर एक चिरलेली ढोबळी मिरची यामध्ये घालायची आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला छान असं मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. चला तर मंडळी, लवकरात लवकर आपल्याला 50,000 सबस्क्राईबचा टप्पा पूर्ण करायचा आहे, त्यामुळे चॅनेलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला कांदा, टोमॅटो आणि ढोबळी मिरची छान अशी मौसूद परतून झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा किसलेला आलं घालायचं आहे. नंतर चवीपुरतं मीठ घालूया. त्यानंतर हे आलं आणि मीठ आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला 2 मोठे चमचे टोमॅटो सॉस घालायचा आहे. त्यानंतर 1 चमचा चिली सॉस यामध्ये घालूया आणि अर्धा चमचा सोया सॉस यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर हे सगळे सॉस आपल्याला 1 ते 2 मिनिटं छान असे परतून घ्यायचे आहेत. तर इथे 1 ते 2 मिनिटं झालेली आहेत आणि आपलं सर्व साहित्य छान असं परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला शिजवलेल्या डिझाईनच्या पुऱ्या घालायच्या आहेत. आपल्या ह्या पुऱ्या घालून झाल्या की याला देखील आपण 2 ते 3 मिनिटं छान अशा परतून घेऊया. 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत आणि आपल्या ह्या पुऱ्या देखील मस्त अशा परतून झालेल्या आहेत. तर आपला हा कणकेपासून घरी बनवलेला pasta बनवून तयार झालेला आहे. चवीला जबरदस्त लागतो. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, शिवाय पौष्टिक आहे. नक्की करून बघा. आपण आता हा pasta काढून घेऊया. तर अशा पद्धतीने आपला हा pasta बनवून रेडी झालेला आहे. या बरं आस्वाद घ्यायला. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.